सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ-खोतवाडी जलजीवन योजनेची प्रलंबित कामे मार्गी लावा, विनोद कोराणे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ-खोतवाडी जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामाबाबत सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी बुधवारी कोल्हापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना स्मरणपत्र देत कामासंदर्भात चर्चा केली. गेली दोन ते अडीच वर्ष तारदाळ-खोतवाडी जलजीवन योजनेचे काम रखडलेलं आहे. याबाबत विनोद कोराणे यांनी पाठपुरावा करीत उपोषणाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, संबंधित विभागाचे अधिकारी व मक्तेदार यांच्यासोबत दोन वेळा चर्चा झाली होती. परंतु सदर कामास गती न मिळाल्याने विनोद कोराणे यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. यावेळी जिल्हा परिषदेचे सीईओ यांनी लेखी पत्राद्वारे काम लवकरच मार्गी लावण्याचे उपोषणकर्ते यांना आश्वासन दिलं होतं. याबाबत कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने बुधवारी विनोद कोराणे यांनी जिल्हा परिषद येथे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेत स्मरणपत्र दिलं. यावेळी चर्चाअंती एस कार्तिकेयन यांनी याबाबतच्या कामाचा पाठपुरावा बाबत तारदाळ-खोतवाडी जलजीवन योजनेची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी येत्या आठ ते दहा दिवसात तारदाळ येथे उपस्थित राहणार असल्याचे सांगितले. यामुळे या योजनेच्या प्रलंबित कामाबाबत लवकर तोडगा निघण्याची शक्यता आहे. यावेळी विनोद कोराणे, सचिन पोवार, योगेश डफळे, सूरज कांबळे आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमनी.
सांगायला सांगायला चांगलीच काम. चला.
नमस्कार.
आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी एन कार्के कार्तिकेय यांना गेल्या एकतीस तारखेला झालेल्या तारदाळ गावातील आपल्या अन्नत्याग आंदोलनासंदर्भात स्मरण अर्ज देण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. मित्रांनो, मला सांगायला खूप आनंद होतोय की आपल्याला आपल्या भागातील महिला बहिणींनी जे दोन दिवस अन्नत्याग उपोषणाला पाठबळ दिलं त्याचा एक आज फळ मिळालं असं मला वाटते. येत्या आठ दिवसामध्ये जलजीवनच्या कामासंदर्भात मार्ग पाहणी करण्यासाठी आणि ह्या कामाला गती देण्यासाठी माननीय आपले मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन सर स्वतः ग्रामपंचायतला व्हिजिट देऊन या कामाला चालना देण्यासाठी प्रयत्न करतो असं त्यांनी आपल्याला इथं आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे ह्यासाठी ज्या माता बहिणींनी, आबालवृद्धांनी आणि गावातील नागरिकांनी आपल्याला ह्या आंदोलनाला सहकार्य केलं, पाठिंबा दिला, त्यांच्या सर्वांचं हे यश आहे असं मला वाटते.